मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी भेट घेतली, काय त्यांचं म्हणणं होतं, काय चर्चा झाली?
असं आहे की त्यांचं म्हणणं काय होता हा प्रश्न तुम्ही मला विचारला. आता मीडियाच्या लोकांना त्यांचं म्हणणं काही माहीत नसेल तर कठीण आहे. असं आहे की त्यांनी माझ्यासमोर आरक्षणाच्या संबंधीचा प्रश्न मांडला आणि आरक्षणाला सगळ्यांनी सहकार्य करावं अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडली. त्याच्यामध्ये माझ्या मते आज maharashtra चं सामाजिक वातावरण व्यवस्थित ठेवण्याच्या संबंधीची काळजी ही सगळ्यांनी पहिल्यांदा घेतली पाहिजे. दोन समाजामध्ये कटुता होणार नाही या दृष्टीनं पावलं टाकली पाहिजे. आज वातावरण वेळी जर काळजी घेतली नाही तर काय राहील हे सांगता येणार नाही. पर्याय काय हा विषय आहे आणि पर्याय त्याच्यामध्ये मी त्यांना असं सुचवले, यापूर्वी माझी आणि मुख्यमंत्र्यांची यासंबंधी थोडी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये आणि आत्ता तुमच्यामार्फत मी असं सुचवू इच्छितो, मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी. त्या बैठकीमध्ये राज्याचे त्यांना योग्य वाटतात त्या लोकांना निमंत्रित करावं. आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी हजर राहू आणि आमची भूमिका सरकारची राहील असं त्यांना सुचवलेलं आहे. अपेक्षा अशी आहे की मुख्यमंत्री या संबंधीची बैठक बोलवतील. त्या बैठकीमध्ये महत्त्वाचे राजकीय पक्ष जे त्यांना वाटतात त्यांच्या प्रमुखांना बोलवावं. त्याशिवाय हा प्रश्न मांडण्याच्याबद्दल प्रकर्षानं गेले काही महिने ज्यांनी कष्ट घेतले ते श्री जरांगे यांनाही निमंत्रित करावं. याशिवाय दुसरा जो वर्ग आहे ओबीसीच्या संदर्भातला, त्या ओबीसीचं नेतृत्व करणारे जे कोणी घटक असतील, त्याच्यात छगन भुजबळ असोत, त्यांचे अन्य सहकारी असोत, त्यांनाही निमंत्रित करावं आणि त्या संयुक्त बैठकीमध्ये आपण चर्चा करून यातनं मार्ग काढण्याच्या संबंधीची भूमिका घ्यावी.
एक त्याच्यामध्ये कदाचित अडचण येण्याची शक्यता आहे की आज 50%च्या पेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही असा निर्णय यापूर्वी न्यायालयाने घेतलेला आहे. त्या निर्णयाच्या बद्दलचा इश्यू जर आला तर maharashtra तल्या आम्ही सगळ्यांनी मिळून केंद्र सरकारमध्ये आग्रहाची भूमिका त्या ठिकाणी मांडावी की तामिळनाडूमध्ये 73%च्या आसपास आरक्षण यापूर्वी मांडलेलं होतं, पण आणि तो निर्णय कोर्टात टिकला होता. पण त्यानंतर जे जे निकाल कोर्टाच्या पुढे गेले ते निकाल तामिळनाडूसारखे नाही, ते 50%च्या वर जाऊ नये अशा प्रकारचेच आहेत. याचा अर्थ असा आहे की हा निर्णय, हे धोरण कुठे बदललं पाहिजे आणि हे धोरण बदलायचं आणि 50%च्या वर आरक्षण द्यायचं हा अधिकार हा केंद्र सरकारकडे आहे, पार्लमेंटला आहे. आम्ही maharashtra तले घटक या बाबतीत कुठल्याही प्रकारचे राजकीय मतभेद न घेता केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घ्यायची तयारी ठेवली तर आमचं पूर्ण सहकार्य हा जो काही बदल करायचा आहे त्यासाठी त्यांना राहील. सरकारच्या बाजूनं आम्ही समन्वयाची, सहकार्याची आणि सपोर्टची आम्ही भूमिका घ्यायला तयार आहोत आणि या पद्धतीने आपण प्रयत्न करून यातनं मार्ग काढू. मला एक गोष्ट कटुता कमी होण्याच्या दृष्टीनं माझ्या वाचण्यात आली आणि ती योग्य असं मला वाटतं. श्री जरांगे यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न जसा मांडला तसंच त्यांनी धनगर आरक्षण, लिंगायत समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण याबद्दलची सुद्धा भूमिका मांडली. याचा परिणाम इतर समाजाला जी चिंता वाटते किंवा भीती वाटते ती भीती नक्की जायला याची मदत होईल आणि हे सामंजस्य असंच प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी सगळ्यांनी टिकवावं अशा प्रकारचा आग्रह मी त्यांना केला. त्यांनी एक प्रश्नसुद्धा मला विचारला नाही. त्यांना मी जे काही बोललो ते पटले का नाही मला माहीत नाही, पण मी सांगितल्याच्या नंतर त्यांनी माझ्या हातात निवेदन दिलं, त्याचा मी स्वीकार केला आणि ही बैठक संपली.
गेल्या 2 दिवसामध्ये आपण पाहिलं की ताफा सुद्धा अडवण्याचा प्रयत्न झाला. उद्धव ठाकरे यांच्या ताफ्यावरती सुपाऱ्या, नारळ फेकण्यात आलेले होते. ही सगळी परिस्थिती चिघळत चालली असं वाटतं.
हे असं आहे की उद्धव ठाकरेंचा मला नाही वाटत हे कारण होतं, तिचं दुसरं कारण असं असं दिसते.
तिथं राजकीय पक्षाच्या मतभेदाचा विषय असावा असं मला वाटतं. पण आरक्षणाचा प्रश्न आज जरांगे आणि त्यांचे सहकारी मानतात ही वस्तुस्थिती.
साहेब, आता आता आता
सर, ही बैठक बोलवण्यासंदर्भात तुमची मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आहे का? कधीपर्यंत साधारणतः ही बैठक होईल?
मुख्यमंत्र्यांना मी सुचवलं आहे की ही बैठक बोलवा, तुम्ही बोलवा, त्याला मी हजर राहू.
आणि त्या बैठकीत जो निर्णय होईल, सरकार जो निर्णय घेईल, त्याला तुमचा पाठिंबा असेल?
सर
या बैठकीत आपण एक मताने निर्णय घेऊ, एक वाक्यता आपल्यात ठेवू आणि ती एक वाक्यता ठेवण्याच्यासाठी आमचं सहकार्य मुख्यमंत्र्यांना असेल.
सर, या सगळ्या मुद्द्यावरती जरांगे पाटील सुद्धा सातत्याने जी मागणी करतात की ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं. आता जे रमेश केरे पाटील तुम्हाला भेटायला आले होते ती सुद्धा ती मागणी करतायत. या मागणीला तुमचं समर्थन असणार आहे?
नाही, तुम्हाला सांगितलं ना, एकदा मुख्यमंत्र्यांची बैठक झाल्याच्या नंतर हे सगळे प्रश्न त्या ठिकाणी मांडता येईल. द्यायचं कशातनं द्यायचं, ज्यातून सामंजस्य टिकायला मदत होईल असा काय मार्ग आहे, त्याच्यातून आज खरं दुखरं 50%च्या बंधनाचं आहे ते बदलायची आवश्यकता मला वाटते. ते जर बदलायचं असेल तर कसं बदलता येईल, या सगळ्या गोष्टीचा निकाल या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत होईल अशी मला खात्री.
साहेब, विधानसभा निवडणुका 2 महिन्यावरती, 2-2.5 महिन्यावरती येऊन ठेपल्या असताना अशा पद्धतीनं राज्यातलं वातावरण, मग एकमेकांच्या गाड्यांवरती हल्ले असू द्यात किंवा शाब्दिक हल्ले, ज्या पद्धतीनं म्हणजे अगदी थेट तुम्हालाही तुमच्यावरती आरोप होत आहेत की पवारांनी अशा गोष्टींना हातभार लावू नयेत, राज ठाकरे जसं बोललेत, किंवा
कशाला?
आंदोलन भडकवण्यामध्ये
आंदोलन भडकावण्यामध्ये किंवा राज्यात
हो, मी कुठे?
नाही नाही नाही, तुम्ही मणिपूरच्या संदर्भात एक
राज ठाकरे
अशा पद्धतीचे आरोप
प्रश्न उपस्थित केला होता.
राज ठाकरेंनी दोन तीनदा माझं नाव का घेतलं मला कळलेलं नाही, कारण मी या रस्त्याने कधी जात नाही. मला maharashtra थोडासा ओळखतो आणि मला काही पार्श्वभूमी अशी नाही आहे आणि मी कधी आग्रह केलेला नाही आणि करणार नाही.
नाही, तुम्ही मणिपूरच्या संदर्भात जी भूमिका मांडली होती तुम्ही,
राज ठाकरे मराठवाड्यामध्ये फिरत असताना, राज ठाकरे मराठवाड्यामध्ये फिरत
हा मणिपूरचा भूमिका आणि ही ते प्रश्न वेगळा होता.
त्याला राज ठाकरे म्हटले की तुम्ही त्याला हातभार लावू नका.
हातभाराचा प्रश्न कुठे येतो? मी आत्ता बोललो हे हातभाराचं लक्षण आहे का सुधारण्याचं लक्षण आहे?
ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना,
सर, हे कोणी फोडणार कसे सर हे सगळे?
त्यांच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली आणि त्यांनी थेट की हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे, त्यांना maharashtra.
चांगली गोष्ट आहे. त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलं एवढंच सांगतो. मी सुद्धा मराठवाड्यात फिरतो, मलाही लोकांनी अडवलं, मलाही निवेदन दिलं.
असं हे फॉरवर्डच करतात का मला निवेदन द्या, मला अडवा.
सर, हे जे आंदोलक आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारच्या वतीनं फक्त विरोधी पक्ष नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करतायत. तुम्ही असाल, उद्धव ठाकरे असेल.
नाही, मी काही कोणाच्याबद्दल हेतूच्याबद्दल शंका आता घेणार नाही, कारण माझ्याकडे काही तो पुरावा नाही.
पवारसाहेब, प्रचाराच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी, म्हणजे आरक्षणाचा प्रश्न जरांगे गेले एक वर्षापासून मांडतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदी maharashtra त आले, अमित शहा आले, सत्ताधारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीमध्ये जातात, मात्र आरक्षणाच्या प्रश्नावरती केंद्राची महत्वाची भूमिका असताना सत्ताधाऱ्यांनी केंद्रामध्ये हा विषय मांडणं गरजेचं होतं का? कारण अमित शहा
असं आता एकमेकावर दोष देण्याचा ही वेळ नाही. याचा मार्ग कसा निघेल या प्रकारचं उद्या सत्ताधारी पक्षांनी त्यावेळी केलं असेल आणि सांगू चला आपण जाऊया. आज हा वाद आम्हाला वाढवायचा नाही, हा प्रश्न घेऊन सोडवायला हातभार लावायचा.
हा प्रश्न सोडवायला काही पर्याय आपल्याला समोर दिसतोय का?
आता सांगितलं.
येत्या निवडणुकीत मतांची विभागणी करावी आणि ध्रुवीकरण करावं असा कुणाचा तरी डाव दिसतो का?
काय?
येत्या निवडणुकीमध्ये मतांची विभागणी, मतांचं ध्रुवीकरण करावं, मग मराठा ओबीसी, मराठ्यांमध्ये आणखीन काय कुणबी मराठा असं काही दिसतंय का?
माहिती माझ्याकडे काही आधार नाही तुम्ही म्हणतात त्याला.
जरांगे पाटील सातत्याने म्हणतात की आम्ही 288 उमेदवार उभे करू आणि 29 तारखेला त्या संदर्भातला निर्णय सुद्धा ते घेणार आहे.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे निर्णय घ्यायचा, लोक उभे करायचा, उभे करतील ते कुणाला समर्थन द्यायचं, कुणाला विरोध करायचा, त्याच्यात काय चुकीचं आहे? आणि माझाही पक्ष काही जागा लढणार आहे, याचा अर्थ काय आम्ही चुकीचं आहे?
आत्ताच्या बैठकीनंतर केरे पाटील जेव्हा बाहेर आले तेव्हा ते असं म्हणाले की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही असं तुम्ही सांगितलं, यात तथ्य आहे का? त्यांनी बाहेर माध्यमांना तशी प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, हा विषयच मी काढलेला नाही. मी जे बोललो ते सांगितलं. ओबीसीचं देता येईल किंवा देता येणार नाही याची चर्चा माझ्याशी झालेली आहे. या अर्थी मी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये दोघांनाही बोलवा म्हणतो, भुजबळांचं नाव मी घेतलं तुमच्यासोबत.
साहेब, एक ह्याच्या व्यतिरिक्त प्रश्न, परमबीर सिंगाने म्हणजे माझे mumbai चे माजी पोलीस आयुक्त, त्यांनी मुलाखत घेतली आणि
असं आहे
त्यांनी मुलाखत घेऊन थेट तुमचं नाव घेत आरोप केलेत की अनिल देशमुखांनी जे 100 कोटीचं टार्गेट होतं या
अत्यंत बेजबाबदारपणाचं त्यांनी हे केलं. त्यांचं वागणं, त्यांचं कार्य हे योग्य नसून सरकारने त्यांच्यावर ॲक्शन घेतली होती. याचा निवृत्त झालेले आज 3 वर्षाच्या नंतर त्यांना का जाग आली? किती गोष्टी सांगता येतील त्यांच्याबद्दलच्या, पण ठीक आहे, निवृत्त अधिकारी आहे, उगीच त्यांच्याबद्दल आपण जास्त बोलणं योग्य नाही.
असं म्हणतात की मी योग्य वेळी सगळे पुरावे सुद्धा देईल.
त्यांचा बोलविता धनी कोण आहे, तुम्हाला काय वाटतं?
मला नाही माहिती.
साहेब, ते असं देखील म्हणतात की मी योग्य वेळी हे सगळे पुरावे देखील देईल, सगळे.
हो, द्या ना. अवश्य आनंद. त्यामुळे बऱ्याच गोष्टी बाहेर येतील.
साहब, हिंडनबर्ग ने वापस एक खुलासा किया है जिसमें इस बार सेबी को टारगेट किया है अदानी के साथ में उनके रिलेशन.
हमें मालूम नहीं.
सर, महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून मतभेद आहे अशी चर्चा आहे.
सर, दिल्लीमध्ये
अजिबात मतभेद नाही, अजिबात म्हणजे अजिबात नाही. आम्ही कशाच्याही पदाच्या अपेक्षा, आता त्याच्यात जर मी कोणतरी असेल तर मी नाही.
सर, जागा वाटप तुमचं महाविकास आघाडीचं
फॉर्म्युला काय असेल साधारण जागा वाटपाचा?
नाही, पण ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री होईल असं काँग्रेस पृथ्वीराज चव्हाण तसं हे ठरलंय का?
ठीक आहे, तर हुशियारने सांगितलं, जबाबदार घटक आहेत आमचे सहकारी आहेत, त्यांचं मत हे दुर्लक्षित करण्यासारखं नाही.
दिल्लीमध्ये वक्फ बोर्डाचा जो कायदा आहे तो आणला जात आहे, तर आपल्या पक्षाची नेमकी भूमिका काय असणार आहे? दुसरीकडे अजित पवार असं म्हणालेत की याला जर विरोध करण्याची वेळ आली तर मी तेव्हा भूमिका घेईन.
आणि आत्ता त्याची हा कायदा जो आहे त्याचा ड्राफ्ट आता माझ्या हातात आलेला आहे, आम्ही तो वाचणार आहोत. आमची इच्छा अशी होती की तिथं म्हणजे सुप्रिया सुळेंनी पार्लमेंटमध्ये असं सुचवलं की याबद्दल निर्णय घ्यायला आत्ता लोकसभेत चर्चा न करता लोकसभेची सर्वपक्षीय कमिटी नेमावी. त्याप्रमाणे कमिटी नेमली. त्या कमिटीत आमच्याकडनं आम्ही 2 नावं दिली होती, त्याचं एक नाव सरकारने घेतलेलं आहे. आता ती कमिटी येत्या 6 महिन्याच्या आत विचार करून याबद्दलची निर्णय घेईल आणि तो पार्लमेंटमध्ये येईल.
साहेब, राज्यामध्ये सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जी योजना आली ती म्हणजे लाडकी बहीण योजना.
सर.
तिजोरीवरती बराचसा खर्च पडणार आहे, जवळपास 46,000 कोटी त्याच्यासाठी राखीव ठेवलेत अशा पद्धतीची सुद्धा माहिती आहे. ही योजना प्रभावीपणे राज्यामध्ये अंमलबजावणी करणं शक्य आहे असं तुम्हाला वाटतं का? कारण महिलांच्या खात्यामध्ये महिलांना 1500 रुपये जाणार.
असं राज्यकर्त्यांनी सरकारने हा निर्णय घेतला आहे. सरकारने विचार नक्कीच केलेला असेल, नक्कीच त्यांच्याकडे पुरेसे पैसे असतील, त्याच्यावर कसं असं ठरवतं? म्हणजे कदाचित सरप्लस इतकी शिल्लक रक्कम आहे सरकारच्या सोबत, आणखीन 4 निर्णयसुद्धा घेतील.
साहेब, केंद्राचं जे धोरण आयात शुल्क.
राज्यात सध्या अजित पवारांची गुलाबी सगळं म्हणजे जॅकेट वगैरे गुलाबी यात्रा सुरू आहे अशी चर्चा आहे, महिलांची मतं मिळवण्यासाठी सगळी लाडकी बहीण वगैरे. तुम्हाला वाटतं खरंच फरक पडेल?
आता तुम्ही निळा घेऊनच आहे, त्यामुळे काही तुमच्याकडे लगेच महिलांचं अट्रॅक्शन होईल काय?
साहेब
काय कशाच्या कपड्या
मोहम्मद युनुस आहेत, बांगलादेशचे नवीन पंतप्रधान झालेत, तुमचे त्यांच्याशी वैयक्तिक संबंध आहेत, बारामतीलाही येऊन गेले होते ते.
इथे आले ते ॲग्रिकल्चर कॉलेजला आले ते.
हा. हो, तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्यात का? आणि बांगलादेशच्या परिस्थितीकडे तुम्ही कसं पाहता? भारताचं परराष्ट्र धोरण आणि तिथल्या हिंदूंवर होणारे हल्ले.
ते प्रश्न आहे की त्यांनी असं आहे की ते स्वतःकरता माझ्या माहितीप्रमाणे फक्त सेक्युलर आहेत. ते कधी समाजामध्ये, धर्मियांच्यामध्ये, भाषिकांच्यामध्ये अंतर वाढावं अशा प्रकारचं काम करणार नाही आणि त्यामुळे एक बॅलन्स भूमिका घेणारं नेतृत्व ही बांगलादेशची आज गरज होती. असं वाटतं की परिस्थिती सुधारायची होईल आणि केंद्र सरकार, भारत सरकार त्यांना सहकार्य करेल.
सर, तिथं जी परिस्थिती झाली त्यामागे आरक्षणच आहे, वेगळ्या प्रकारचं आरक्षण आहे पण आरक्षणच आहे. आणि आता maharashtraतही आरक्षणाचाच मुद्दा पेटतोय.
नाही, त्याचा दोघांचा जमीन अस्मानाचा फरक आहे.
सर, लोकसभा निवडणुकीत मोदींनी जी तुमच्यावरती टीका केली होती त्याचा काही फटका अजित पवार गटाला बसलेला आहे. या पार्श्वभूमीवरती अजित पवारांनी मोदींना विनंती केली होती की तुम्ही शरद पवारांवरती टीका करू नका की त्यांच्यावर बोलू नका.
आणि मला माहिती नाही ते दोघांचं काय बोलणं झालं. फक्त माझी इच्छा एकच आहे की आता विधानसभेची निवडणूक आली, मागच्या वेळेला 18 सभा घेतल्या प्रधानमंत्र्यांनी, 14 ठिकाणी आमचे उमेदवार निवडून आले. यावेळी त्यांनी अधिक सभा घ्याव्या, maharashtraच्या जनतेला संबोधित करावं, म्हणजे एक आम्ही स्थिर सरकार तुम्हाला देऊ.
साहेब, तुम्ही क्रीडा क्षेत्राशी चांगलेच परिचित आहात. विनेश फोगटला बाहेर पडावं लागलं, बाद झाली. गुजरातला स्पोर्ट्स सिटी दिलेली आहे, तिथं जेवढा खर्च केला जातो त्यापेक्षा 10% रक्कम हरियाणाच्या खेळाडूंवर खर्च केली जाते आणि त्यांनी सर्वात जास्त पदकं आणलेली आहेत.
तिथं जास्त जास्त मेडल मिळाले.
आणि त्याचबरोबर महिंद्राचा एक प्रोजेक्ट परत गुजरातला जातोय, नाशिकला इथं.
त्यांनी आज खुलासा केला त्यांनी की नाही म्हणून. देवेंद्र फडणवीसचं स्टेटमेंट आणि महेंद्राचं आज मीडियामध्ये आहे की आम्ही जात नाही म्हणून.
मग स्पोर्ट्स सिटी गुजरातनं नेली आहे पण गुजरातचं एकही पदक नाही. हरियाणाच्या खेळाडूंवर कमी खर्च होतोय, त्यांनी सर्वाधिक पदकं आणलेत. आणि विनेश फोगाटच्या बाबत तुम्हाला वाटतंय काही कॉन्स्पिरसी होती?
अशा काही गोष्टी झाल्या असतील पण उगीच राज्या राज्यात कटुता किंवा हिवली असं माझ्यासारख्याच भाषा करू नये. आणि ते जसं हरियाणाचं महत्त्व आहे तसं आज बालेवाडी, आज बालेवाडी इतकं हे इन्फ्रास्ट्रक्चर देशात कुठल्याही राज्यात कोणाकडे नाही. ठीक आहे, असं की मोदी साहेबांना गुजरात हा या दृष्टीनं नवीन खेळाडू तयार करायला अतिशय महत्त्वाचं राज्य वाटत असेल तर प्रधानमंत्र्याचं असेसमेंट आपण मागू. आणि गुजरातच नाही, अनेक प्रश्नावर गुजरातच्या संबंधीची आस्था ही आपल्याला बघायला मिळते. चांगली गोष्ट आहे. एकेकाळी तोही आपला भाग होता.
साहेब, देशाचं आयात धोरण जे त्यामध्ये प्रामुख्यानं आता तेल उद्योग देशातला जो आहे तो खूप म्हणजे वनस्पती तेल किंवा तेल उद्योग खूप याच्यामध्ये आलेला आहे, अडचणीत आलेला आहे. आणि दुसऱ्या बाजूला आयात शुल्क कमी करण्याचे निर्णय होतात. सोयाबीनच्या बाबतीत देखील ते घडतं, जे 10 वर्षापूर्वी 10,000त सोयाबीन होतं ते आता 4,500 4,500 वरती आलं आणि यातनं शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. शेती आधारित आणि शेतकरी हे दोघांचंही नुकसान घेणारे निर्णय सरकार घेत असताना तुम्ही
साधी साधी सरळ गोष्ट आहे. सध्याच्या सरकारची शेतीमालाच्या निर्यातीची जी भूमिका आहे ती भूमिका शेतकऱ्यांच्या हिताच्या सक्त विरोधी आहे. प्रायसेस कमी आहेत, उत्पादन खर्चाचा विचार करत नाही आणि त्यांना अधिक प्रोत्साहित करायच्या भाषणाशिवाय दुसरं या सरकारच्याकडून काही होत नाही आणि त्याचा परिणाम शेती अर्थव्यवस्थेवर आज वाईट आहे. आणि शेती अर्थव्यवस्था संकटात आली की देशाची अर्थव्यवस्थासुद्धा संकटात येऊ शकते. 54% लोकांची क्रयशक्ती ही दुबळी झाली तर त्याचा परिणाम बाकीच्या सगळ्या गोष्टी होईल. चला आता आम्हाला उद्योग
सर, विधानसभेनंतर maharashtra ला महिला मुख्यमंत्री मिळतील का विधानसभेच्या निकालानंतर?
आता काय निकाल कोण होते, कोण उमेदवार, तुमच्या नजरेसमोर कोण आहे माहिती नाही. कोणी आहे का?
नाही, मविआच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबद्दल निवडणुकी अगोदर आपण चेहरा ठरवणार आहोत का सांगणार आहोत?
मगाशी मी तुम्हाला याचं उत्तर दिलं एकदा की आम्ही काही
शिवसेनेचा आग्रह आहे की उद्धव ठाकरेंना ठेवावं चेहरा म्हणून, शिवसेनेचा आग्रह आहे.
असे प्रत्येक पक्षाला आपल्या नेत्याच्या संबंधीचा आग्रह करायचा अधिकार.
सुप्रियाताईंना राज्याच्या राजकारणात आणणार का तर?
ते आता 5 वर्षासाठी निवडून गेलं की टेन्युअर संपेल त्यावेळी आपण विचार करू.
ठीक आहे, thank you.
Zee 24 taas.